हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा!
हर घर तिरंगा! ध्वज उभारू घरोघरी, सडा रांगोळी घरोघरी, भारत मातेचे गीत गाऊ, तिरंगा घरोघरी लावू, सदैव राखू तिरंग्याचा मान, जगात आपली वाढेल शान. जन्म मिळो पुन्हा पुन्हा, तुझे दर्शन घडो पुन्हा पुन्हा. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देवदेशन धर्मापायी प्राण घेतल हाती. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत. लाख संकटे झेलून घेईल अशी पहाडी छाती. देवादेशन धर्मापायी प्राण घेतल.